भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचा विजय असो. सैनिक समाज पार्टीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली आहे, उमेदवार उभे केले आहेत आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारामध्ये टॅलेंट आहे आणि धैर्य आहे, निर्भीड आहे. मी एकदा माननीय अण्णा हजारेंच्या कार्यक्रमाला गेलो होतो, त्या ठिकाणी निर्भय व्हा असा माननीय अण्णा हजारेंचा सल्ला होता, आम समाजातील नागरिकांना सल्ला होता, निर्भय व्हा. निर्भय व्हा ह्या शब्दाचा महत्त्वाचा अर्थ असा आहे की आम समाजातील नागरिक निर्भय नाही म्हणून माननीय अण्णा हजारे यांनी सल्ला दिला होता की निर्भय व्हा. निर्भय व्हा हा सल्ला सैनिक समाज पार्टीने प्रत्यक्षात अंमलात आणलेला आहे. जसं की राजकारण हे काही घराण्यांची जशी परंपरेने चालतं, त्यांच्याच घरातला आमदार खासदार पाहिजे, परत परत पाहिजे, खासदार त्यांचा पाहिजे, मंत्री त्यांचे पाहिजे, हा जो ट्रेंड तयार झाला होता, हा जो माहोल तयार झाला होता, याला फाटा फोडण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने केलं आहे. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी पार्टीची नोंदणी केली. पार्टीची नोंदणी 2011 साली झाली, परंतु देशपातळीवरची पार्टी असल्यामुळे तिला येता येता महाराष्ट्रामध्ये येता येता 5-6 वर्षे गेले आणि 2-4 वर्षापासून सैनिक समाज पार्टीची धुरा सैनिक समाज पार्टीच्या खंद्या समर्थकावर येऊन पडली. पण आम्ही त्याचा असा काही जोर लावला, प्रचार केला, आम समाजापर्यंत प्रचार केला. सैनिक समाज पार्टीमध्ये आम समाजातील नागरिक जोडला जात आहे, निर्भय होत आहे. आम्ही फक्त जबाबदारी स्वीकारली आणि ही विचारधारा तुमच्यापर्यंत मांडली. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला आम समाजातील नागरिक जोडला गेला आहे. आम समाजातील नागरिक निर्भय झाला आहे. आम समाजातील नागरिक निर्भय होणे म्हणजे राजकारणात उडी घेणे. राजकारण केल्याशिवाय या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवारांना त्यांची जागा कळणार नाही. त्यांचा हक्क आहे असं त्यांचा जो गैरसमज आहे तो दूर केला जाऊ शकते. कारण पुढे झालं तर गर्दी आपोआप येते.
अकेला निकल पडो कारवा मिल जाएगा, त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीला कारवा एवढा मिळाला आहे, एवढा मोठा मिळाला आहे की सैनिक समाज पार्टीने केवळ प्रबोधन केलं नाही, प्रबोधन करून थांबलो नाहीत, प्रबोधन करून आम्ही राजकारणात उमेदवार उभे केले, त्याच्यामुळे विश्वास संपादन झाला. सैनिक समाज पार्टीवर आम समाजातील नागरिकांचा विश्वास निर्माण झाला आणि याच विश्वासाचा पुढे जाऊन राजकारणामध्ये परिवर्तन घडायचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोष करतो, त्यांच्या कार्यक्रम करतो, जे उद्घाटन करतो, वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या पुतळ्यांना हार घालतो, परंतु हार घालणारे जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे नसतील तर तो एक प्रकारे छत्रपतींचा अवमान होईल. तरी पण हे राजकारणात असणारे नुसतं म्हणतात की राजकारण हे गुंडशाहीचा शेवटचा अड्डा आहे. अहो, ते समाजाला माहीत आहे, समाजाला ते ज्ञात आहे, पण त्यांना रिमूव्ह करण्याचं काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलं आहे. त्यांना राजकारणातून हद्दपार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आमची सुरुवात दमदार आहे. 2024 ही सुरुवात आहे आणि प्रत्येक निवडणुकीला हा सैनिक समाज पार्टीच्या आधाराने आम समाजातील नागरिक पुढे येऊन उमेदवारी करणार आहे. इथपर्यंत आम्ही मजल मारलेली आहे. हा जो थेसिस आहे, ह्या जो प्रिन्सिपल आहे, हे जे आमचं बौद्धिक आंदोलन आहे, त्यासाठी केवळ इतर पक्ष जे सांगतात शेतकऱ्याला हे देऊ, शेतकऱ्याला ते देऊ, शेतकऱ्याला हे देऊ, शेतकऱ्याला देणार, आम समाजाला देणार आणि प्रॉमिस करणार आणि ह्या प्रॉमिसवर तुम्ही जे प्रॉमिस करतो, ज्या पक्षातून प्रॉमिस करतो तोच व्यक्ती 4 दिवसांनी दुसऱ्या पक्षात जातो. हे जे त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे, परंतु त्यांनी समजून घेतलं नाही, म्हणून सैनिक समाज पार्टीला प्रत्यक्ष राजकारणात उडी घ्यावी लागली आहे. राजकारणात उडी याच्यासाठी घेतली आहे की सुशिक्षित, टॅलेंटेड, इमानदार नागरिकच सत्ताधीश व्हायला पाहिजे, त्याच्या हातातच सत्ता आली पाहिजे, तरच राजकारणातील आणि प्रशासनातील भ्रष्टाचार निर्मूलन होऊ शकतं, मुळासकट भ्रष्टाचार निर्मूलन होईल. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला आम समाजातील सामान्य नागरिक जोडला आहे, अपेक्षाने पाहत आहे आणि विश्वासाने पाहत आहे. सैनिक समाज पार्टीने तो विश्वास निर्माण केला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी महाराष्ट्रातील आता जे आमचे उमेदवार उभे आहेत, जळगावचे ईश्वर मोरे साहेब आहेत, शिरूरचे तुकाराम डफळ आहेत, तर पुण्याचे कर्नल पाटील साहेब आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे सुरेश शिंदे साहेब आहेत. तसंच मी अहमदनगरमधून आहे. ह्या सर्वांचा प्रचार तो शांततेच्या मार्गाने, कायदेशीर मार्गाने, समाज प्रबोधनाच्या मार्गाने पूर्ण होत आला आहे, झाला आहे. आणि हा रिझल्ट मात्र जेव्हा जूनमध्ये निकाल लागेल त्यावेळेला आम समाजाच्या नागरिकांना ही एक देणगी आम्ही देणार आहोत. कारण सैनिक समाज पार्टीमध्ये राजकारणी, राजकीय नेत्यांची असलेली नीती, दोन नंबर नीती, जसं की राजकारणामध्ये जे आता नवीन युवा पिढी येते, प्रस्थापित घराणेशाही युवा पिढी येते, ते अफिडेविट प्रतिज्ञापत्रात लिहितात, माझी 10 करोड संपत्ती आहे, 40 करोड आहे, 50 करोड आहे, 100 करोड आहे. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराकडे करोडो रुपयाची संपत्ती नाही. ते ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांनी आजपर्यंत सत्यानेच संसार केलेला आहे. सत्य हे त्यांच्यासाठी शिरसावंद आहे. मॅक्झिमम लोक फौजमध्ये मधून आलेले आहेत आणि फौजमध्ये इमानदारीची नोकरी करून पेन्शनवर बाहेर आलेले आहेत. आणि आता यांना जे प्रस्थापित घराणेशाही नेत्यांची करोडो रुपये खर्च करण्याची जी प्रथा आहे, कुनीती आहे, कुप्रथा आहे, तिला तोंड द्यायचं असेल तर नक्कीच नक्कीच सैनिक समाज पार्टी ही अल्प खर्चात निवडणूक लढून तोंड देणार आहे. त्यामुळे गाजावाजा केला नाही, आरडाओरडा करायचा नाही, बॅनरबाजी करायची नाही, मटण खाऊ घालायचं नाही, दारू पाजायची नाही आणि ते समाजसुद्धा त्याची अपेक्षा करत नसतो. परंतु समाजाचा दबावात राहत होता आणि जे त्यांचे बगलबच्चे आहेत ते दारू मटण वगैरे करत असतील तर समाज फक्त त्यांच्या अंडर प्रेशर राहत होता. त्याचे आम्ही सैनिक समाज पार्टीने दरवाजा खुला केला आहे. आम समाजातील नागरिकांसाठी राजकारणाचा दरवाजा खुला केला आहे. सुशिक्षित बेकार जे म्हणतात ते फक्त म्हणायचं नाही, कोणाला भीक मागायची नाही, डायरेक्ट राजकारणात यायचं, डायरेक्ट राजकारणातून येऊन आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार व्हायचा, अशी एक विचारधारा सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांसमोर मांडलेली आहे. त्यामुळे आता निवडणुकीचा काळ आहे, प्रचाराची मोहीम आहे. मी सोशल मीडियावर आम्ही फॉर्म भरतानासुद्धा त्यामध्ये कॉलम होता की कोणत्या कोणत्या सोशल मीडियाचं तुम्ही अकाउंट वापरता. मी यूट्यूब, फेसबुक आणि व्हॉट्सअपचं त्याच्यामध्ये नमूद केलं आहे आणि त्यामुळे आमचा हा सैनिक समाज पार्टीचा प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून थेट आम समाजातील नागरिकापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचत चालला आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला येतात. कारण सैनिक समाज पार्टीचा उमेदवार हा धैर्यशील आहे, निर्भीड आहे, निर्भय आहे आणि त्याचाच तसाच मतदारसुद्धा सैनिक समाज पार्टीला मतदान करणारासुद्धा निर्भय आहे, धैर्यशील आहे. तो समोर नाही येणार, शांततेत राहणार, घरी बसून राहणार, परंतु सैनिक समाज पार्टीचा विचार ऐकून मतदानाच्या दिवशी कोणाचीही मदत न घेता, कोणालाही न घाबरता, गुप्त मतदान आहे, त्यामुळं सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला भरघोस मतं मिळणार आहे त्याची आम्हाला खात्री आहे, नक्की खात्री आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे सातही उमेदवार जे मी आता नमूद केले ते सर्वच्या सर्व निवडून येतील याची खात्री आहे. आणि ही खात्री मला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आम समाजातील सज्जन सुशिक्षित नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे सर्व मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचा विजय असो.